नमस्कार. आज मकर संक्रांत. सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. हा सण सौख्याचा, स्नेहाचा, मार्दवाचा, सौभाग्याचा. मकर संक्रांतीच्या निमित्तानं आयुष्यातील कटू आठवणींना मागे टाकत आपण सुखाच्या, मांगल्याच्या प्रार्थना परमेश्वराकडे करूया. तिळगुळाच्या निमित्तानं आयुष्यात गोडवा पेरत जाणारा संदेश देणारा हा सण. खरं म्हणजे मकर संक्रांतीच्या निमित्तानं सूर्याचंही संक्रमण होत असतं, तसंच ऋतूंचंही संक्रमण होतं. थंडीची चाहूल संपून हळूहळू उन्हाळ्याकडे आपली वाटचाल होते. ऋतूंचं हे संक्रमण आपल्याही आयुष्यात येतं. आहारांमध्ये बदल होतो, विहारांमध्ये बदल होतो. एकंदरीतच संपूर्ण ऋतूमध्ये बदल होत असताना निसर्गही आपली कात पलटत असतो. हे सगळंच आपल्याही आयुष्यात द्योतक म्हणून असतं. या सणांकडे, या संस्कृतीच्या बदलाकडे आपणही सकारात्मकतेने बघितलं पाहिजे आणि आयुष्यात या सुखद चाहुलांची अशीच एक पेरणी आपल्याही आयुष्यात करत राहिली पाहिजे. हा संदेश या मकर संक्रांतीच्या निमित्ताने घेऊया. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. खूप खूप शुभेच्छा.